वेट लॉस करायचं आहे. नव्यानं वेट लॉस करणाऱ्यांना नेहमीच प्रश्न पडतो की काय खावं नाश्त्यासाठी. कॅलरीज मेंटेन करायचे असतात, डाएट फॉलो करायचं, वेट लॉस करायचं आहे. या सगळ्यांवरती एक सोल्युशन म्हणून आपण एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे, तो म्हणजे थापीव चिला. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पटकन रेसिपी स्टार्ट करूया. तिथे मूग भिजवून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, फ्लावरचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, टोमॅटो आणि वाटाण्याचे बारीक तुकडे केलेले आहेत, कांद्याची पात आहे बारीक चिरून घेतली, हिरवी मिरची आणि लसूणच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता इथे हिंग घेतलेला आहे पाव चमचा, ब्लॅक पेपर पावडर, गरम मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड, धनिया पावडर आणि बेसन एक वाटी घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिलं ही मूग आपण लसूण, मिरची, जिरं, हळद हे सगळं घालून पिसून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर मीठ घाला. हे बारीक एकदम फाईन पेस्ट करून घ्यायचे आहे. बघा इथे दाखवले, एकदम फाईन पेस्ट केलेलं आहे, थोडाही कण ठेवलेला नाही आहे यामध्ये. मी इथे कांदा मिक्स करते आता. त्यानंतर बघा फ्लावरचे बारीक बारीक तुकडे केल्यात, मोठे ठेवायचे नाही आहेत, नाहीतर चिला व्यवस्थित येणार नाही. टोमॅटोचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. वाटाणा मी बारीक चिरून घेतलेला आहे, अक्का ठेवलेला नाही. आणि कांद्याची पात घेतलेली आहे. तुम्हाला हवे ते व्हेजिटेबल्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. हा चिला तुम्हाला थ्री फोर्टी एट कॅलरीज देणार आहे, त्यामुळे तुम्हाला भूक लागणार नाही लवकर आणि वेट कमी होण्यास मदत होईल. कोथिंबीर घातलेले आहे, ही कोथिंबीर तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता. बेसन घ्यायचं आहे, बेसन मी छोटी वाटी घेतलेलं आहे, साधारण मोठे दोन चम्मच आहे. धनिया पावडर, भाजलेले जिऱ्याची पूड, हे सगळे मसाले एक एक चमचा घेतलेला आहे. गरम मसाला पावडर घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही ह्याची क्वांटिटी जास्त करू शकता. आता ब्लॅक पेपर पावडर आणि हिंग घातलेला आहे पाव चमचा. आणि आता ह्यामध्ये लिंबाचा रस टू टू फाय ड्रॉप्स टाका, नाही तर एक चम्मच तरी टाका, तेवढा पुरेसं होऊन जातो. पूर्ण लिंबू घालायची गरज नाही आहे. आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये लाल मिरची पावडर घालायची असेल, तुम्हाला थोडं स्पायसी हवं असेल तरी तुम्ही घालू शकता, मिरची चिरून घालू शकता. या सगळ्या भाज्यांमधून तुम्हाला शरीराला असे पोषक तत्व भेटणार आहे आहेत. फायबर आहे, विटॅमिन्स बी आहेत, त्यानंतर मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह हे मुगामध्ये असतं आणि फ्लावरमध्ये तर सगळ्या भाज्यांपेक्षा दहा टक्के जास्त असं फायबर असतं. त्यामुळे तुम्हाला हे एकदम उत्तम प्रकारचा vegetable chila भेटणार आहे खायला. आणि सकाळी तुम्ही खाते तर एकदम तुम्ही एनर्जेटिक राहाल, ताजातवानं फील होईल स्वतःला, कंटाळा येणार नाही, थकवा येणार नाही आणि तुम्हाला भूकसुद्धा लवकर लागणार नाही, भुकेवरती नियंत्रण राहणार आहे. आता हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे.
पहिलं सगळं मिश्रण मिक्स करताना पाणी घालायची घाई करायची नाही आहे. त्या पाण्यामध्येच म्हणजे मूग वाटताना जे आपण पाणी घातलेलं असतं थोडंसं त्यामध्येच तुम्ही ते मिक्स करायचे. जर तुम्हाला असं वाटलं की मीठ कमी आहे तर इथे तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. आता बघा इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं एक चमचा भर तेल घालायचं आहे आणि चिला बनवायला घ्यायचा आहे. तर बघा इथं पहिल्यांदा मी इथे अर्धा अर्धा चमचा करून तेल घातलेलं आहे. हे तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, कारण मग तेल नाही तुम्ही पसरवलं तर ते चिटकलं जाईल, चिला व्यवस्थित येणार नाही. आणि जर तुमच्याकडे नॉनस्टिक तवा असेल तर मग उत्तमच आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल घातलं किंवा नाही घातलं तरी चालेल. आणि हे बघा बॅटर मी जास्त सैल ठेवलेलं नाही आहे, थोडंसं घट्ट आहे, जास्त पातळ ठेवलेलं नाही आहे. जर तुम्हाला थापीव चिला बनवायचा असेल, म्हणजे जास्त तेल नको असेल तुम्हाला, पण डाएटमध्ये शक्यतो जास्त तेल म्हणजे खातच नाही आहेत, तर तुम्ही जेव्हा जास्त पातळ करता हे बॅटर तर त्यामध्ये तेल जास्त शोषलं जातं, तर ते तेल अव अवॉइड करण्यासाठी आपण हा असा थापीव चिला बनवून खाऊ शकतो. असं घ्यायचं, तव्यावरती टाकायचे बॅटर आणि हाताने पसरवायचं आहे. जसं आपण धपाटे बनवतो तसं हे असं तव्यावरतीच पसरवून घ्यायचं आहे. पाण्याचा ओला हात घ्यायचा आणि सगळीकडे ते पसरवून घ्यायचं. पुन्हा थोडंसं कडेने तेल ओतायचं आहे आणि पाच ते सहा शेक सेकंद झाल्याच्या नंतर हा थोडासा भाजून निघतो, आकार धरतो आणि मग जे आपलं उलटणं आहे त्याच्याने सगळ्या चा चारी बाजूने तो पहिल्यांदा काढून घ्यायचा आहे आणि मग पलटी करायचा आहे. तर हा बघा मस्त असा शेकून निघलेला आहे चिला आणि आता तेल अजिबात घालण्याची गरज नाही, तेवढंच तेलामध्ये आपला हा चिला बनवून तयार झालेला आहे. तर चांगला भाजून घ्यायचा, असा दाबून घ्यायचा आहे, कारण आतमध्ये जे पीठ असतं ते तसंच राहतं, तर असं दाबल्यामुळे ते चांगला शेकून निघतो. आणि हा बघा तयार झालेला आहे आपला थापीव चिला. तर हा तुम्ही चिला दह्यासोबत खाऊ शकता किंवा लसणची चटणी घ्या किंवा कुठली भाजी घ्या. आणि जर तुम्हाला असं नॉर्मली करायचं असेल तर मग थोडंसं पाणी वाढवा, पातळ करा आणि मग जसं आपल्या डोशाचं बॅटर असतं तसं ते होईल. आणि मग असं तव्यावरती तुम्ही घालू शकता आणि पळीच्या सहाय्याने ते पसरवून मग त्याचा मस्त असा पातळ चिला बनवून खाऊ शकता. तर हवा तेवढा तुम्ही तो कुरकुरीत करू शकता, पातळ त्याचा लेअर टाकू शकता तव्यावरती. थोडंसं तेल टाकायचं आहे, पाच ते सहा सेकंद पुन्हा वेट करायचा आहे, त्याला आकार पकडू द्यायचा आहे, खालून चांगला शेकू द्यायचा आहे, मगच तो पलटी करता येणार नाही, अदरवाईज तो तुटला जाईल जेव्हा तुम्ही पलटी करायला जाल तेव्हा. तर अशा प्रकारे हे चिले सगळे बनवून घेणार आहोत आपण. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच तुमच्यासाठी व्हिडिओ नवनवीन आम्ही घेऊन येत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, कारण येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर इथे आपले आता चिले बनवून झालेले आहेत. लास्टचा चिला आता आपला चालू आहे इथे, हा पण बनवून होईल. आणि तुम्हाला जर कोणती नवीन रेसिपी पाहिजे असेल तरी तुम्ही कमेंट करून सांगा, ती आपण नक्कीच व्हिडिओ त्यावरती बनवूयात.
अशा प्रकारे ही आपली हेल्दी चिला रेसिपी इथे कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला यामधून नक्कीच गुड कोलेस्ट्रॉल भेटणार आहेत. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.